नमस्कार मंडळी, आज भव्यदेव बिनजोडचा अड्डा पार पडत आहे पिंगळी येथे. मंडळाच्या बिनजोडच्या पिंगळी अड्ड्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या बरेचसे टॉप नामांकित नंदीच्या बिनजोड शर्यती पार पडल्या. तर मंडळाच्या पिंगळी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी पब्लिकचं पिताड rahulpatil यांचा मथुर 1001 देखील आलेला आहे. तर मंडळाच्या बिनजोडच्या पिंगळी ह्या अड्ड्यामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर 1001 जेव्हा मैदानामध्ये आला ना बिनजोडच्या, तेव्हा नक्की समालोचक बिनजोडचा बादशाह मथुर 1001 बद्दल नक्की काय बोलले आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कायम दरारा आणि कायम प्रत्येक मैदानामध्ये धुमाकूळ करणारा आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह. तर चला या बघू समालोचक नक्की मैदानामध्ये मथुरची चांगली रॉयल एंट्री झाली तेव्हा नक्की काय बोलले. तर चला मग.
या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये ज्यानं आपल्या आणि आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, असा बिंजोरचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, असा कुमार रणवीर rahulpatil आडवली कल्याण यांचं पब्लिकचं भिताड mathur मैदानामध्ये येतोय. आणि आजच्या मैदानाचे आयोजक सन्माननीय ब्रह्मापवन कुमटेकर यांच्या शुभ हस्ते या mathur बैलाचा सन्मान केला जातोय. ज्या मथुरने या बैलगाडी क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं, बिंजोरचा बादशाह म्हणून या ठिकाणी सलग 3 वर्ष अधिराज्य गाजवलं, असा बिंजोरचा बादशाह mathur.